शासनाने मोठा गाजावाजा करत बांधकाम मजुरांसाठी बांधकाम मजूर कल्याणकारी महामंडळातून तपासणी ते उपचार ही योजना सुरू केली. या योजनेमध्ये तपासणी हा एक भाग झाला आणि उपचार हा दुसरा भाग आहे. तपासणी हा पहिला भाग थोडा विचित्रच आहे. यामध्ये बांधकाम मजुराच्या घरातील सर्व सदस्यांची रक्त तपासणी केली जाते, भले त्याला कुठला आजार, कुठली आरोग्यविषयक तक्रार असो किंवा नसो. रक्त तपासणी करणारे शिकाऊ कामगार वेळी अवेळी घरी येऊन रक्ताचे नमुने घेऊन जातात. त्या रिपोर्टनुसार कामगाराला फोन केला जातो आणि काही प्रश्न विचारून मग त्याला गरज असो वा नसो काही औषधे पाठवली जातात. ती औषधे अक्षरशः कामगाराच्या माथी मारली जातात. बऱ्याच वेळा कामगारांना अतिशय मोघम स्वरूपाने कुठल्याही प्रकारची औषधे देऊन त्यांच्या जीवाशी खेळ केला जातो. अशा प्रकारे फक्त रक्त तपासणी करण्याचा ठेका घेतलेल्या व औषध पुरवण्याचा ठेका घेतलेल्या ठेकेदारांचे भले करणारी ही योजना आहे. उपचार योजनेमध्ये बाह्यरुग्ण व आंतररुग्ण विभाग अंतर्भूत असलेले रुग्णालय असल्याने तुलनेने बऱ्या प्रमाणात योजना कामगारांच्या उपयोगी पडते. परंतु उपचारासाठी मोठा खर्च कामगाराच्या खात्यात तरतूद असलेल्या रकमेतून केला जातो. यातही फ्रँचायझी पद्धत असल्याने कंपनीला मोठी रक्कम प्रत्येक हॉस्पिटलला द्यावी लागत आहे. अशा अजबगजब ठेकेदार धार्जिणा योजना आणून शासनाने बांधकाम कामगारांची फसवणूक करू नये अशी अपेक्षा सर्वसामान्य कामगारांकडून व्यक्त केली जात आहे. यातच बोलके उदाहरण म्हणजे नेवाशातील सेंटरिंग कारागीर बहिरू चव्हाण याची योजनेबाबतची तक्रार होय.
नमस्कार. आपलं पूर्ण नाव सांगा.
भैरू बाळू चव्हाण.
आपले रजिस्ट्रेशन कुठं आहे?
बांधकाम कामगार मंडळामध्ये.
तर बांधकाम कामगार मंडळामध्ये एक तक्रार आहे, ते तक्रारबद्दल आम्हाला जरा माहिती सांगा.
तक्रार अशी आहे सर, बांधकाम कामगार मंडळातर्फे इथं आमच्या घरी डॉक्टर लोक आले ते तपासणी, रक्त तपासणीसाठी आणि माझ्या मुलाचं आणि माझ्या मंडळीचं रक्त तपासलं. माझं पहिले तपासणी झाली ती, परंतु माझ्या मुलाचं रक्त तपासल्यानंतर मला एक फोन आला का तुमच्या मुलाचं कॅन्सर कमी झालं आहे, तर त्यासाठी आम्ही मेडिकल देणार आहे. तर मेडिकलसाठी मग दुसऱ्याची मेडिकल म्हणून त्यांचा फोन आला, मी ती मेडिकल घेऊन आलो. नंतर ते मेडिकल मी घरी उचाकलं तर त्याच्यात असे छोटेसे ड्रॉपसारखे लहान बाळाचे दवा. आता मी म्हणलो तर माझा मुलगा तर 16-17 वर्ष, 18 वर्षापर्यंत, 17 वर्षाचा मुलगा आहे आणि छोटी दवा कशी भाव. मग मी नेवाशामधले आपले बागन डॉक्टर, घुलेर सर डॉक्टर म्हणून फेमस आहे नेवाशामधले, त्यांना दाखवलं. ते म्हणले ते 4-5 वर्षाचा मुलाचा दवा आहे आणि कसा तुला दिला. म्हणूनच मग मी एक विचार करून ही तक्रार देण्यासाठी ही तुम्ही सरस बोलवली पत्रकार.
तुमच्या मिसेससाठी पण काही औषधं आले होते आज?
हो आले, ते बी आलेत, माझ्या मंडळीसाठी आलेत. ते तापीच्या दवा, गोळ्या आणि अजून काहीतरी आहे ते मला एवढं काय वाचता येत तुम्हाला मी ही परत दाखवतो. पण माझे मंडळी एकदम तंदुरुस्त आहे. माझे आई वडील बी नेवासा नगरपंचायत सफाई कर्मचारी, ग्रामपंचायत कालापासून आमचा सगळा परिवार व्यवस्थित आहे, कुणाचं दुखत नाही काय नाही. तरी बी जर शासन असं जर आपले रक्त तपासणी करून आमच्या जे शासन पैसा देतो त्याच्यातून तुम्ही ते दवा गोळ्या खर्च करता, बोगस गोळ्या बोगस ते दवा, ते काय कामाचे. त्यापेक्षा आम्हाला ते पैसे आम्हाला भेटले शासनाने तर आम्हाला काहीतरी लेकरा बाळाला किंवा मग समजा दवाखाना आहे तर दवाखान्याचं आम्हाला दुखलं तर आम्ही डायरेक्ट नेवासा फाट्यावर दवाखाना सुविधा झालेली आहे, आम्ही ते जाऊ शकतो ना. पण हे असे बोगस दवा देऊन असं काही फसवणूक करू नका. एखाद्या कामगाराला 10 रुपये भेटायचे, ते 10 रुपये तुम्ही त्याच्यातून 8 रुपये काढता आणि 2 रुपये ते माघार राहते आणि वर्षभरात आमचं काय राहणार मग, असं माझी इच्छा हो सर.
ते औषधं दाखवा आम्हाला.
सर हे औषध आहे ना, हे माझ्या मुलाला दिलेले आहे. 17 वर्षाचा मुलगा आहे माझा. हे हे मुलगा माझा.
मुलगा दाखवतो थोडा.
याच्यामध्ये लहान बाळाची दवा आहे.
औषध.
याच्यावर ड्रॉप आहे छोटेसे पा, नेप्पल जे लहान लेकराला पाजतात. आणि बॉटल, हे बॉटल पा, हे चुकीचं आहे.
हं. आणि तुमच्या मिसेससाठी बी औषध आलं.
हां, माझ्या मंडळीसाठी आलेले हे माझी मंडळी. आणि गोळ्या, तापीच्या गोळ्या दिल्यात, हे चुकीचं आहे. तापीच्या गोळ्या दिल्यात, माझ्या मंडळी तंदुरुस्त आहे आणि मग तापीच्या गोळ्या कशासाठी? आणि ड्रॉप दिल्या आहे. आता ते मला सांगता यायचं नाही काय, आता मी पाहतो ते बी. पण माझ्या मंडळीला का अजून काही असं ताप बीप नाही, छोटं हे बी तसं बाळासारखं दिसते, पण काय माहीत नाही मला. मी एवढं काही इंग्लिश मला समजत नाही, पण हे चुकीचं आहे. जे शासनाने आणि जे आपले जे कामगार मंत्री साहेब असतील ना, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे का तुम्ही ही असं बोगस कारभार चालू असेल हे थांबावे आणि ते जे कामगारला जे भेटायचं ना ते पैसा पाणी कामगारला द्यावे. हे असं चुकीचा दावा देऊन बोगसपणा करू नका, गरिबाचे वाटोळ करू नका. ही पूर्णपूर्ण तुम्हाला आमची विनंती आहे.